आता तुम्ही पाहू शकता हे केसर आंब्याचं झाड आहे आणि ह्याच झाडाचे आपण काही कलम घेणार आहोत. कलम सिलेक्ट करण्यासाठी महत्त्वाची काळजी म्हणजे त्या फांदीला काही इन्फेक्शन नसावं किंवा ती फांदी हेल्दी असावी हे चेक करावं की जेणेकरून आपलं कलम सक्सेस होईल. आणि ज्या कटरने आपण फांदी कट करणार आहोत ती स्वच्छ असावी किंवा निर्जंतुक असावी, जेणेकरून काही इन्फेक्शन होऊ नये. तर फायनली आपण आता कलम घेऊन आलो आहोत. हे जे कटर आहे याच्या सहाय्याने आपण ते कट केले फांद्या. जेव्हा आपण कलम सिलेक्ट करतो त्याचे काही एक गोष्टी आहेत ज्या की ही जी फांदी ही थोडी ब्राऊन आणि पक्की असायला हवी. फॉर एक्झाम्पल ही पूर्ण ग्रीन आहे. ही जी ग्रीन आहे हिचे सक्सेस होण्याचे चान्सेस कमी आहे ॲज कम्पेअर टू this. ही खूप परिपक्व आहे आणि तुम्ही पाहू शकता हिच्या टोकाला काही कोंब आहेत. तुम्ही जर पाहू शकाल तर हिरवे हिरवे कोंब आहे. तर अशा ज्या कलम असतात यांचे सक्सेस होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. तर आपण आता एक स्वच्छ ताट घेतलं आहे आणि यासाठी आपण काल मी मार्केटमध्ये जाऊन ही एक grafting नाईफ येते, हिला जवळपास तीन ब्लेड आहेत. हा एक ब्लेड खूप तीक्ष्ण आहे, तर जेव्हा तुम्ही यूज कराल तर बी केअरफुल. एक दुसरी आणि तिसरी, असे तीन ब्लेड आहे ॲक्च्युलीला. तिसरं ब्लेडही काढून दाखवतो तुम्हाला. असे तीन ब्लेड आहेत. तर इथं तुम्ही बघू शकता ही जी फांदी खूप परिपक्व आहे आणि तिला एक छानसा डीर फुटलेला आहे. तर अशा ज्या फांद्या असतात किंवा आपण कलम म्हणू शकतो याला, याचे सक्सेस होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. तर सिलेक्शनच्या वेळी ही गोष्ट आपण पाहायला हवी. ते एक्सेस जे पानं आहे ते आपण कट करून घ्यायचे की जेणेकरून जे पोषण आहे ते फक्त फांदी वाढण्यासाठी यूज होईल. तर हे फायनल कलम असं दिसेल. तर मी आता जे जे पण काही एक्सेस पानं आहे ते कट करून एका ताटामध्ये, स्वच्छ धुतलेल्या ताटामध्ये ते काढून घ्यायचं. आपल्याला लकीली कलम खूप छान मिळाले, तर होप की कलम सक्सेसफुल होतील.
जे पण काही इन्स्ट्रुमेंट आपण यूज करतोय ते व्यवस्थित निर्जंतुक करून घ्यावे की जेणेकरून तिथं फंगस किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन आपल्या कलमला व्हायला नको. मी आता हे कलम मे महिन्याच्या एंडिंगला करतोय. ॲक्च्युली पाऊस चालू झाल्यावर करायला हवे आयडियली, पण मला पुन्हा गावी येणं शक्य नाही आहे, तर एक मी चान्स घेतो आहे. I know की तसंही दहा दिवसात पावसाळा येईलच. I hope की हे सक्सेसफुल होतील, पण पाहूया जर सक्सेसफुल होता नाही होता पुढच्या एपिसोडमध्ये तुम्हाला नक्की दाखवेल की याचं काय रिझल्ट आला आहे. तर आता नेक्स्ट स्टेप याची अशी असते, आपले हे जे कलम आहेत त्याचा जो बेस असतो जिथून आपण मेन फांदी कट केली आहे, या नाईफच्या सहाय्याने इथे व्ही कट करायचा आहे. ते मी ॲक्च्युअल जेव्हा कलम करणार आहे इमिजिएटली कट करून त्याच्यामध्ये इन्सर्ट करेल की जेणेकरून इन्फेक्शन, कारण की आता वाऱ्यामध्ये जे फंग फंगल स्पोर असतील तर ते त्याच्यावर बसू नये आणि जर फंगस लागलं तर तुमचं कलम हे फेल होईल. तर ही एक काळजी घ्यायची की एक स्टोराईल कंडिशन मेंटेन व्हायला हवी. आता हे आपले कलम रेडी झाले आहेत. तोडले जे ऊस होते ते आता पप्पा व्यवस्थित सॉर्ट करतायत. बऱ्याच वेळा असं होतं की आपण जिथून कलम घेतो आणि जिथं कलम करायचं आहे हे डिस्टन्स खूप जास्त असतं, त्यामुळे एखाद दोन दिवस ट्रॅव्हलिंगमध्ये लागू शकतो. तर त्यावेळेस आपण काय करू शकतो ना, हे जे कलम केलेले स्टेम्स आहेत ते आपण एका ओल्या फडक्यामध्ये रॅप करायचे हे ट्रॅव्हलिंगमध्ये, की जेणेकरून ते ड्राय नको व्हायला याच्यासाठी मदत होते. या कलमच्या काड्या तोडल्यानंतर दोन ते तीन दिवसात आपल्याला कलम करणं गरजेचं असतं. जर यापेक्षा जास्त विलंब झाला तर जगण्याचे किंवा कलम सक्सेसफुल होण्याचे चान्सेस कमी होतात. तर हा ओला कपडा, सुती कपडा आहे, त्यामध्ये मी रॅप करून ठेवलेले होते. कलम करण्यासाठी फंगीसायडल खूप गरजेचं असतं, कारण की आपण जेव्हा कट करू फांदी ती एक्सपोज होईल एन्व्हायरमेंटला आणि जर तिथं फंगल स्पोर जमा झाले तर तिथे फंगल इन्फेक्शन होण्याचे चान्सेस असतात. तर त्यासाठी मी फंगीसायडल आणलं आहे. तर ही एक पावडर आहे ॲक्च्युली, एक पाऊच आलेलं ते मी एका डब्बीमध्ये भरून ठेवलेलं होतं की कारण की इतकं एका वेळेस यूज नाही होत, तर एक एअरटाईट बॉटलमध्ये ते भरून घ्यावं. एक टीस्पून फंगीसायडल एका लिटरमध्ये इनफ असतं. ॲक्च्युली मला एवढं लागणार नाही, तर मी अगदी थोडं फंगीसायडल घेतो आहे. आणि एका वाटीमध्ये मी पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये ही फंगीसायडल पावडर मिक्स करून चांगली स्टर करून घेतो.
तर जेव्हाही आपण हे जेव्हा grafting करू, grafting झाल्यावर या एका ब्रशने आपण तिथे जस्ट ही फंगिसाइड लावून घेऊ. या काही पॉलिथिनच्या पिशव्या आहेत ट्रान्सपरंट. कलम कंप्लीट झाल्यावर आपण ही पॉलिथिनची बॅग त्या कलमवर चढून ही एअर टाईट पॅक करू की जेणेकरून जे बारीक बारीक बर्ड असतात त्यांना इन्सेक्ट किंवा काही फंगल इन्फेक्शन नको व्हावं, ही प्रिकॉशन घेण्यासाठी. ही बॅग ट्रान्सपरंट का असते? कारण जेव्हा प्रकाश संश्लेषण फोटोसिंथेसिस हे गरजेचं असतं प्लांटला अन्न बनवण्यासाठी, त्यासाठी ट्रान्सपरंट असते की जेणेकरून तिथं सनलाईट जाईल आणि फोटोसिंथेसिसला काही प्रॉब्लेम होऊ नये, त्यासाठी आपण ट्रान्सपरंट बॅग यूज करतो. आता इथं बघू शकतो की आंब्याच्या झाडांना कटिंग ही का इम्पॉर्टंट आणि गरजेची असते. तुम्ही पाहू शकता आंब्याच्या झाडाचं जे मेन स्टेम आहे ते खूप बारीक राहिलेलं आहे आणि त्याच्यावर जे वजन आहे ते वाढल्यामुळे हे जे आंब्याचं झाड आहे ते पूर्णपणे वाकलेलं आहे आणि जर याला जर आंबे आले तर हे ते जे वेट आहे हे झाड सहन नाही करू शकणार आणि त्याच्यामुळे आपल्या झाडाला त्रास होऊ शकतो. आता इथे आपण पाहू शकतो की आंब्याच्या झाडाला जी पानांची पोझिशन असते ती काही डिफरंट स्वरूपाची असते. उदाहरणार्थ आपण जर इथे बघितलं तर इथं एकाच पोझिशनला सर्व बाजूंनी पानं आहेत, परंतु जर आपण इथं बघितलं इथं एक पान, इथं एक पान, इथं एक पान, तर जेव्हा आपण आंब्याच्या झाडाची कटिंग करतो तर ह्या कुठे कटिंग करावी त्यासाठी ही पोझिशन खूप आवश्यक असते. ही जी पोझिशन आहे की ज्या एका ठिकाणी सर्व बाजूने पानं आलेले त्याला आपण म्हणतो बडिंग रिंग. ठीक आहे, जर या बडिंग रिंगच्या पुढे जर कट केलं तर या बडिंग रिंगच्या ठिकाणी खूप साऱ्या फांद्या तयार होतात आणि ह्या फांद्या ज्या असतात त्या हाय डेन्सिटी जे प्लांटेशन असतं तिथं आपण करू शकतो. आणि जर इ त्याच्या खाली कट केलं, ही बडिंग रिंगच्या खाली कट केलं तर तिथे दोन ते तीन ब्रँचेस फुटतात, पण त्या स्ट्रॉंग असतात. आणि इथे जर कट केलं तर तिथे बऱ्याच साऱ्या ब्रँचेस असतात, पण आपण नंतर ऑब्झर्व करून त्याच्यातल्या ज्या स्ट्रॉंग ब्रँचेस आहे त्या ठेवा ठेवायच्या आणि बाकीच्या ब्रँचेस कट करू शकतो की जेणेकरून तो जो आंब्याला बहर येणार आहे किंवा आंबे लागतील तेव्हा त्या फांद्या इतक्या स्ट्रॉंग असाव्या की त्यामुळे ते झाड कोलमडू नये. आता हे खूप परफेक्ट एक्झाम्पल आहे की आंब्याच्या बागेला योग्य वेळी छटाई करणे किंवा कट करणं का गरजेचं असतं. तर पाहू शकतो की हे झाड जवळजवळ चार वर्ष जुनं आहे, याला एकहीदा कटिंग केलेली नाही आहे.
तर याचा जो मेन स्टेम आहे तो खूप वीक राहून गेला आहे, त्याच्यामुळे हे झाड कोलमडत आहे. त्याला आम्ही दोरी किंवा टोकराच्या सहाय्याने स्टँड केलेलं होतं, परंतु जर याला आता फलधारणा झाली तर हे झाड अजूनच जास्त कोलमडून जाईल आणि मे बी त्याच्यामुळे त्याचं जे मेन स्टेम आहे ते सुद्धा तुटू शकतं. तर त्यासाठी योग्य वेळी आंब्याच्या झाडांना कटिंग करणं खूप गरजेचं असतं.
व्यवस्थित हो. बापरे.
हे एकदम क्लीन करून घ्यायचं.
हां.
जिला असे प्रॉपर कोंब कोंब फुटले ती आपण सिलेक्ट केली आता.
हम्म. तिथं चालेल का दुसऱ्या याच्यावर घेतला खालच्या नाही लागत ना काही.
हं. हं.
हा आपण we cut मारलेला आहे आता. जर खूप मोठं सर्कल असेल तर एका साईडला करायचं, अदरवाईज जर छोटी फांदी असेल तर त्याला सेंटरला करतात.
हं.
तिला आपण थोडंसं
<laughs>
तर आता आपण पाहू शकतो की कलम बऱ्यापैकी छान असं फिक्स झालं आहे आणि जी आपण फांदी किंवा कलम यूज केलं होतं त्याला एक तुम्ही पाहू शकता छोटे छोटे डीर फुटलेले आहेत. तर हे सक्सेस होण्याचे चान्सेस जास्त असतात.
जेणेकरून.
की जेणेकरून या जागेवर बुरशी लागू नये. तर आपण फंगीसाईड मारतो इथे. यानंतर grafting टेपच्या सहाय्याने टाईट असं कलम बांधून घ्यायचे की जेणेकरून तिथे पाणी जाऊ नये, कारण की जर पाणी गेलं तर तिथे इन्फेक्शन होण्याचे चान्सेस वाढतात. आणि grafting टेप टाईट बांधल्यामुळे काय होतं की जो कॉन्टॅक्ट असतो नवीन फांदीचा आणि पॅरेंट फांदीचा, त्यामुळे जे त्यांचे न्यूट्रिशन असतात ते प्रॉपरली त्याच्यामध्ये जातात.
सगळं मोठं नाही.
घे. सर्वात नाही, फक्त मध्ये मार सावकाश.
थोडंसं एवढं पुढं एक गाठ मारून घेतो.
बरोबर. इथे ना
हं, मारायचं हो बरोबर. म्हणजे ती एकदम पॅक झाला. हं. असं हे हे लक्षात ठेवा.
grafting टेप बांधल्यानंतर आपलं कलम असं दिसेल. आता आपण इथे पॉलिथिन बांधूया. पॉलिथिन बांधायचं कारण एक आहे की जे अंकुर असतात वरचे फुटलेले बर्ड्स, त्यांना इन्सेक्ट किंवा काही बर्ड्स असताना ते त्यांना डॅमेज करू शकतात, तर त्यांना काही हार्म पोहोचू नये त्याच्यासाठी आपण हे कॅरी बॅग बांधतो.
संपलं.
दुसऱ्या झाडाला आपण जरा एका वेगळ्या पद्धतीने कलम करणार आहोत की ज्याला साईड कलम किंवा खुंटी कलम असंही म्हणतात. आपण पाहू शकतो की आता एका साईडने कट देऊन त्याच्यामध्ये आपण कलम फिक्स केलं आहे आणि त्यानंतर इथे देखील आपण टाईट grafting टेप बांधलेला आहे. आणि तुम्हाला ही इन्फॉर्मेशन कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग भेटूया आमच्या नव्या व्हिडिओमध्ये.